हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामीमहाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना. बघा, आपण दर गुरुवारी सेवा करतो, उपाय करत असतो, पण आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुम्हाला एक सांगायचं आहे, कोणतीही सेवा, कोणताही उपाय जर तुम्ही श्रद्धेने केलात तर अर्थात ते फलित जातातच. तुम्ही उपाय किती करता याच्यापेक्षा तुम्ही उपाय किती श्रद्धेने करता हे जास्त महत्त्वाचं असतं आणि कोणत्याही देवाला श्रद्धा करणं महत्त्वाचे असते. आता गुरुवार म्हटलं की गुरूंचा वार आणि बृहस्पती देवाचा वार, भगवान विष्णूंचा वार आहे. भगवान विष्णूंचा वार देखील गुरुवार आहे हे आपल्याला माहीतच आहे. भगवान विष्णूंची सेवा केल्याने आपल्या भरपूर काही मनोकामना असतील त्या पूर्ण होतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुवारच्या दिवशी असा काय उपाय करायचा आहे, अशा कोणत्या झाडाची पूजा करायची आहे, त्याने तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल. लक्षात ठेवा, लग्न जमत नाही, स्थळं येतात पण आम्हाला पटत नाही किंवा लग्न जमलेलं मोडतं आहे, नवरा बायकोमधील सतत कटकट आहे. आपल्याला माहीतच आहे की भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा केली तर बऱ्यापैकी नवरा बायकोमधील कटकटी कमी होण्यास मदत होते. म्हणून आज आपल्याला नवरा बायकोमधील कटकटी, मुलं होत नाही, नोकरी संबंधित काही अडचणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा गुरुग्रह जर खराब आहे ना, जोपर्यंत तुमच्या आयुष्यात गुरुचं पाठबळ नसतं तोपर्यंत कोणत्याच चांगल्या गोष्टी होत नाही. म्हणून मी यापूर्वीही आणि आताही सांगते, गुरूंची सेवा करा. आपल्याला माहीत आहे केळीचं झाड बऱ्याच जणांच्या घरी केळीचं झाड असतं किंवा जवळपास कुठे केळीचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जे फ्लॅटमध्ये राहतात ते केळीचं झाड लावू नाही शकत, पण स्वतःची जागा आहे, आपल्या घराच्या आसपास जागा आहे, तर तुम्ही एक केळीचं झाड नक्की लावा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे, गुरूंचा वास आहे, म्हणजेच बृहस्पती देवांचा वास आहे. म्हणून केळीच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला माहीत असेलच की गुरुवारी काहीतरी पिवळं दान करायचं असतं. तुम्ही केळी दान करू शकता, म्हणजे या केळीच्या झाडाचं इतकं खूप महत्त्व आहे. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आता ही सेवा कोणीही करू शकता, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकता. तर विधवा महिला आहेत तर सेवा करायची का, हा उपाय करायचा का, तर त्यासुद्धा करू शकतात. विधवा हा आपल्याला समाजाने दिलेला शब्द आहे, पण स्वामींसाठी सगळं काही सारखं आहे. म्हणून तुम्ही हे मनात न ठेवता तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. तुमच्या मुलासाठी, नवऱ्यासाठी, तुमच्या घरासाठी तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे.
आता तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर नित्यकर्मे आटपून जवळच केळीचं झाड असेल किंवा घराच्या बाजूला कुठे केळीचं झाड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कच्चं दूध वाहायचं आहे. पण कच्चं दूध गाईचं असू द्या किंवा म्हशीचं, थोडंसं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे, त्यात थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि आपल्या गुरूंना सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांना, स्वामींना, बृहस्पती देवांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. आणि त्या केळीच्या झाडाला हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे केल्यानंतर हळद अर्पण करायचे आहे. कुंकू अर्पण केला तरी चालेल, पण त्याआधी तुम्हाला हळद अर्पण करायचे आहे आणि त्यानंतरला कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तीन किंवा पाच, सात, अकरा किंवा एकवीस तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर पिवळं वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिवळं वस्त्र अर्पण करायचं म्हणजे तुमच्याकडे छोटासा कपडा असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. आता ते नाही जमलं तर तुम्ही नाहीच तर तुम्हाला पिवळं फूल तुम्हाला केळीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतरला तुम्हाला पिवळा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पिवळी मिठाई घेऊ शकता, लाडू घेऊ शकता, फुटाणे घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पिवळा काही काही तुम्ही पिवळा शिरा करत असाल तर तुम्ही ते अर्पण करू शकता. पण छोटासा एक तुकडा तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. आता तुम्हाला हे दर गुरुवारी करायचं आहे. निदान चार ते पाच गुरुवार केल्यानंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडतंय, काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगला परिणाम जाणवतोय. मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, तिथे बसून तुम्हाला भगवान विष्णूंचा आणि बृहस्पती देवांचा मंत्रोच्चार करायचा आहे. तर भगवान विष्णूंचा ओम नमः भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला उच्चार अकरा वेळा करायचा आहे. आणि त्यानंतर ओम श्रीम गुरुवेह नमः याचा सुद्धा तुम्हाला अकरा वेळा उच्चार करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण तिथे बसून करायचं आहे. यामुळे तुम्हाला अगणित असं पुण्य मिळणार आहे. म्हणून तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचंच आहे. तुम्हाला वाचता येत नाहीये कारण का ते संस्कृत आहे. जे पारायण करतायत त्यांना ते वाचता येऊ शकतं कारण का ते संस्कृत आहे. काहींना ते वाचता येऊ नाही शकत. जर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण जर पहिल्यांदा करत आहात तर तुम्हाला अजून एक सांगते, तुम्ही तिथे बसायचं आहे, पुस्तक हातामध्ये घ्यायचं आहे, यूट्यूबला लावून द्यायचं आहे, पण ते नुसतं श्रवण नाही करायचं, तर ते आपण वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या ओळीवरून जर तुम्ही यूट्यूबला ऐकताय तर त्या ओळीवरून तुम्हाला हात फिरवायचा आहे.
ते तुम्हाला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी नक्की वाचता येईल. ते तुम्ही तुम्ही वाचून वाचून तुम्हाला ते पाठ व्हायला लागेल. भलेही तुमचं पाठ नाही झालं पण ते संस्कृत असल्यामुळे तुम्हाला तर ते तुम्हाला सारखं ऐकून ऐकून, सारखं बोलून बोलून तुम्हाला ते वाचता येईल. कदाचित तुम्हाला नंतर ते पाठही होईल. जेवढा जमेल, जेवढं उच्चारण होईल तेवढं तुम्ही करू शकता. तुम्ही नेहमी केलात तर तुम्हाला नक्कीच सोपं होईल. ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तोपर्यंत तुम्हाला करायची आहे जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुमच्या अशक्य अशा गोष्टी तुमच्या शक्य होतील. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला दर गुरुवारी न चुकता करायचा आहे. आता ह्याच्यानंतर हे तुम्हाला सकाळी करायचं आहे, म्हणजे पाणी तुम्हाला सकाळी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि त्यानंतरला दिवा लावल्यानंतरला तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण तिथे बसून करायचं आहे. तुम्हाला हे न चुकता करायचं आहे. ह्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. तुम्ही चार करताय, तीन करताय, एक महिना करताय, दोन महिना करताय चालेल, पण जे तुम्ही कराल ते कंटिन्यू करा. याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला बदल, काही चांगला बदल, तुमच्या आयुष्यात झालेले चांगले बदल, चांगले अनुभव तुम्हाला दिसून येतील. तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील त्या दूर करायच्या असतील किंवा लग्न जमत नाही आहे, नवरा बायकोमधील वाद आहे, काही काही आर्थिक अडचण आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.